ऐन सणासुदीच्या काळात लोकांना पाण्यासाठी भटकंती करायला लावणे व त्या माध्यमातून मनस्ताप व त्रास हा जवळपास दरवर्षीचा झाला आहे. आडात आहे पण पोहरात नाही अशा प्रकारची बिकट पाणीबाणी नगरपालिकेच्या माध्यमातून सिन्नरकरांना अनुभवास मिळत आहे. संवेदनशीलता दाखवत नगरपालिकेच्या माध्यमातून सुरू केलेले टँकर हे भावी नगरसेवकांच्या चमकोगिरीचे साधन ठरू पाहत आहे. थोडक्यात काय तर आंधळा द बिचारा दळतोय आणि कुत्रं पीठ खातंय अशी अवस्था आज घडीला सिन्नरकरांच्या पदरी पडली आहे. अतिशय महत्वाकांक्षी ठरलेल्या चोवीस तास पाणी योजनेची लक्तरे सुरुवातीपासूनच आजपर्यंत निघत होती व निघत आहे. त्यात कुठल्याही प्रकारचा बदल किंवा सुधारणा होताना दिसत नाही. दोन हजार केव्ही वॅटचं ट्रान्सफॉर्मर व देखभाल होणे अपेक्षित होते. त्याचं कुठल्या प्रकारचं ऑइल टॉप किंवा ऑइल फिल्ट्रेशन झालं नाही असंच समजून येतं. दर वर्षाला ऑइल फिल्ट्रेशन झाला असता तर हा प्रॉब्लेम झालाच नसता. सदर नगर परिषदेच्या कामाची पा कोणत्याही प्रकारची एस ओ पी दिसत नाही. पाणी पुरवठा अभियंता मेश्राम यांना वर्षातून ट्रान्सफॉर्मरच्या ऑइल फिल्ट्रेशनचा किंवा टॉपअप केले हे पण माहीत नाही. कुठे वॉल लीक, कुठे टँक लीक हे पण त्यांच्या साधा रिपोर्ट नाही. माहितीच्या अधिकाराखाली त्यांनी पाच वर्षात पाणी पुरवठा केलेला मेंटेनन्सचा खर्चाचा अहवाल आम्ही मागितला आहे. मेंटेनन्स प्रॉपर झाला असता तर पाणी पुरवठा सुरळीत झाला असता, परंतु हे आश्वासनच राहिले. अक्षम्य दुर्लक्ष, वेळकाढूपणा व जैसे ते परिस्थिती आजही तशीच आहे. यात निश्चितच बदल होणे गरजेचे अपेक्षित असून नगरपालिकेने या संदर्भात युद्ध पातळीवर उपाययोजना करत सिन्नरकरांच्या हक्काचं पाणी त्यांच्या नळाच्या माध्यमातून घरपोच दिलेच पाहिजे. पन्नास लिटरच्या फवारणी पंपाद्वारे फवारणी करताना शंभर लोकांचे नाव, सह्या, मोबाईल नंबर घेतल्या जातात, पण दररोजचे पंधरा टँकर पाणी उपनगरांसाठी उपलब्ध करून देताना नफा त्यावर कुठल्याही बॅनरच्या माध्यमातून जनतेच्या हक्काचं पाणी अशा प्रकारचा उल्लेख न केल्यामुळे संबंधित प्रभागातील भावी नगरसेवक स्वतःचे बॅनर लावत मोठ्या प्रमाणात चमकोगिरी करत आहे व त्यांच्या पोस्ट सोशल मीडियावर टाकत आहे. या संदर्भात कायदेशीर कडक भूमिका आवश्यक आहे. त्यासाठी सोमवार दिनांक वीस ऑक्टोबर रोजी भाजपाच्या शिष्टमंडळाने सजन सांगळे यांच्या अध्यक्षतेखाली नगरपालिकेचे पाणीपुरवठा अधिकारी मेश्राम यांची भेट घेत त्यांना सदरील घटनेचे जाब विचारत लवकरात लवकर विषय मार्गी लावण्याच्या संदर्भात सूचना केल्या. यावेळी भाजपाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब हांडेसर, पोपटराव पगार, रामचंद्र रोडे, योगेश सानप, बाळू कराड, दौलत केकान, मीरा सानप, रोहिणी कुरणे, प्रियंका द्विवेदी, गोपाळ भराडे, नाना बाबर, सतीश सानप, समाधान केकान आदींसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. एस सी एन न्यूजसाठी सुजल shitole.
आज दिनांक वीस ऑक्टोबर आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज नगरपालिकेला निवेदन दिले. ॲक्च्युली हे निवेदन खूप दिवसापासून देतोय, गेले तीन चार वर्षापासून सारखे सारखे निवेदन देतोय, इफेक्ट काहीच होत नाही. एकशे वीस कोटीची योजना पासष्ट कोटीची तिला खर्च येणार होता, ती वाढत वाढत प्रत्येक टायमाला एकशे पाच एकशे वीस कोटीवर गेली. त्याच्या खोलात आम्हाला जायचं नाही आहे. त्याच्यात किती भ्रष्टाचार झाला, कोणी केला, कोणाच्या काळात झाला, परंतु माननीय आपले मंत्री महोदय कोकाटे साहेब यांचं स्वप्न होतं प्रत्येक सिन्नरला दररोज पाणी द्यायचं, परंतु ते चोवीस चो ट्वेंटी फोर बाय सेवन पाणी देणार होते. त्यासाठी प्रत्येकाला पाण्याचं मीटर पण दिलं होतं. साडेतीन हजार रुपये प्रत्येक घरातून कलेक्ट करून ते मीटर चालू केलं होतं. ॲक्च्युली ते पाणी आठ आठ दिवसाला, पाच पाच दिवसाला आलंच नाही. गेले आत्ताचे सहा महिने सोडले तर रेग्युलर पाणी कधी आलंच नाही. आणि आता ट्रान्सफॉर्मर गेला आहे सांगताय, ट्रान्सफॉर्मर ॲक्च्युली दोन हजार के व्हीचा ट्रान्सफॉर्मर तुम्हाला सिन्नर तालुक्यामध्ये भेटायला पाहिजे. ॲक्च्युली सिन्नरमध्ये दोन ट्रान्सफॉर्मर कंपन्या आहे, त्यांचे ते त्यांना आम्ही विचारलं गेलं तर त्यांनी सांगितलं की पाचशे वॅटपासून अडीच हजार वॅटपर्यंत आमच्याकडे ट्रान्सफॉर्मर तयार होतो. आणि तो ट्रान्सफॉर्मर जर तयार इथं होत असेल तर यांनी इंदोर म्हणा, संभाजीनगर, पुण्यासारख्या ठिकाणी जाण्याची गरज काय, हा प्रश्न आम्हाला सर्वसामान्य नागरिकांना पडतो. आणि ट्रान्सफॉर्मर बस्ट व्हायचं, ट्रान्सफॉर्मर जळायचं, या याच्यातसुद्धा आम्हाला थोडीशी शंका उत्पन्न होते. कारण जर तुम्ही जर ऑइल फिल्ट्रेशन केलं म्हणजे दर वर्षाला कमीत कमी एकदा तरी ऑइल फिल्ट्रेशन किंवा टॉपअप करायला पाहिजे ट्रान्सफॉर्मरचं. ते टॉपअप तुम्ही का केलं नाही, म्हणून आमची कळकळीची विनंती नगरपालिकेचे आज साहेब इथं नव्हते, त्याच्यानंतर ते पाणी पुरवठ्याचे मेंगळ विश्राम मेश्राम साहेब होते, त्यांना सांगितलं की तुम्ही आम्ही आता आर टी आयच्या माध्यमातून म्हणजे मला त्यांनी चौ मी चौकशी त्यांच्याकडे मागितली आहे, गेल्या पाच वर्षामध्ये तुम्ही काय काम केलं मेंटेनन्सचं याचा आढावा मला द्या. कारण सिन्नरची जनता याच्यासाठी वेठीस आहे. सिन्नरच्या ऐन सणामध्ये तुम्हाला सिन्नरला पाणी देऊ शकत नाही. आज टँकरमधून लोक बॅनरबाजी करून फोटो लावतायत, तीन तीन हांड्यासाठी फोटो सेशन होते. महिलांनी पस्तीस पस्तीस लाखाचे घरं घेतले तिथं आणि त्यांना हांडे घेऊन लाजीरवाणीसारखे, एक हांड्याची किंमत मला वाटतं दहा रुपये आहे आणि ते दहा पन्नास रुपयासाठी तुमचं आज ते विचारलं जातं का हे पाणी ते घेते, हांडा भरताय, आणि ते पाण्याची जाहिरात भावी नगरसेवक होणारे नगरसेवक ते करताय, ते एक अक्षरशः लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि मला खेद याच्यासाठी वाटतोय का जर नगरपालिकेचं जर मेंटेनन्स जर व्यवस्थित झालं असतं, तुमचं पाईप लिकेज होत आहे, तुमचं ट्रान्सफॉर्मर जळतोय, तर तुम्ही ते पेअरमध्ये का नाही ठेवला, ते एक्स्ट्रा का नाही ठेवला, एक त्याची तरतूद आहे का नाही? आणि आज दहा दिवस झाले तुम्ही आज चालू करताय म्हणताय, तो चालू झाला एक हजार वॅटचा, एक हजार नाही दोन हजार अडीच हजार वॅटचे ट्रान्सफॉर्मर तुम्हाला सिन्नरमध्ये भेटले असते. तुम्ही इतक्या दिवस लावून पण त्याचं मेंटेनन्स होत नाही. तुम्ही आज दहा दहा दिवसाला पाणी देताय. एकशे तीस कोटीची योजना, आम्हाला वाटतं आमचा पैसा हा पाण्यात गेलाय, सरकारचा पैसा पाण्यात गेलाय. याला उत्तर काय? आज जर मी माझ्या रा मी आता त्यांना निवेदन दिले, निवेदन दिल्याबरोबर निवेदनासमोर मी परत सर आपलं हे पण केलंय, अ, माहितीच्या अधिकाराखाली त्यांना मागितले का तुम्ही पाच वर्षामध्ये मला हे द्या का तुम्ही किती मेंटेनन्स केला आहे आणि त्या ट्रान्सफॉर्मरचं तुम्ही मेंटेनन्स केलं आहे का नाही, तुम्ही इलेक्ट्रिकलचं काय मेंटेनन्स केलं याचा सगळा खर्च मला दाखवा आणि नाहीतर हे दा सात दिवसाच्या आत त्याने मला दिलं नाही तर मी सदर ही तक्रार मुख्यमंत्री साहेबांकडे करणार आहे. आणि एवढं बोलून मी थांबतो.
सर्व सिन्नरवासियांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. दीपावलीच्या शुभेच्छा तरी कसं द्यावं? दीपावलीच्या या ठिकाणी आपल्या सर्वांना माहिती आहे का अभ्यंग स्नान सकाळी करतात आणि या अभ्यंग स्नानासाठी सन्माननीय सिन्नर नगरपालिका ही आपल्याला पाणी उपलब्ध करू देऊ शकत नाही आणि म्हणून जे काही दिवाळी आपली या ठिकाणी अशी गेली तिला कारण सर्वस्वी सिन्नर नगरपालिका आहे आणि सिन्नर नगरपालिकेचे जे काही कोणी तथाकथित पुढारी आहेत हे सर्व त्याला जबाबदार आहेत असं मला या ठिकाणी वाटतं. मित्रांनो, तसं बघितलं तर या ठिकाणी पाणी समस्या ही बळच उद्भवते का काय असा मला या ठिकाणी संशय यायला लागलेला आहे. दसरा आला की या ठिकाणी लाईट जाण्याचं प्रमाण वाढतं, दिवाळी आली का पाईपलाईन फुटणं, डीपी जळणं असे प्रकार या ठिकाणी घडतात. ते असं वारंवार का घडतं? ठीक आहे, एखाद्या वेळी आपण मान्यही करू, तांत्रिक अडचण असते, ती आपल्याला दुरुस्त करावी लागते. त्या दुरुस्त करण्यासाठी आता परत या ठिकाणी हा जो पाण्याचा प्रॉब्लेम हा निर्माण झालेला आहे. मित्रांनो, तिथं एकवीस केवीची या ठिकाणी ती डीपी पाहिजे, परंतु त्याच ठिकाणी आज दहा केवीची डीपी बसवलेली, म्हणजे जो आहे तो घोटाळा या ठिकाणी चालूच राहणार आहे आणि पाण्याची जी समस्या आहे ती नेहमीप्रमाणे या ठिकाणी निर्माणच होणार आहे. आणि म्हणून मी सिन्नर नगरपालिकेला या निमित्ताने त्यांना दीपावलीची शुभेच्छा देतो आणि परमेश्वर चरणी अशी प्रार्थना करतो का यांना या ठिकाणी आपला परमेश्वर सुबुद्धी देवो आणि त्यांना नगरपालिकेची पाईपलाईन म्हणा, ही पाणी वाटप व्यवस्था म्हणा, या सर्व व्यवस्थित चालण्याची त्यांना इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.